मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं KS miracle Kavitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली ती कविता थोडी वेगळी आहे. आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, एखाद्या ठिकाणी जाता जाता एखादी व्यक्ती आपल्याला दिसते आणि त्या व्यक्तीवर आपलं चालताना कसं तिच्यावर प्रेम होतं आणि तिच्या चालण्यावर, तिच्या बोलण्यावर आणि तिच्या वेगवेगळ्या त्या ॲक्टिव्हिटीवर चालताना कसं आपलं प्रेम होतं, तिच्या ती वेणीनी कसं तिचे खेळत असते तिच्या केसांनी, त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे चालताना तुझं. कवितेला मी सुरुवात करतो. चालताना तुझं, चालताना तुझं वेगळं चलन, अगं वेगळं तुझं वळण, चांगलं तुझं चलन, तुझ्यात होतो मी मलन. क्लिपला तुझ्या दातांनी घट्ट पकडणं आणि मला कुठेतरी तुझ्या दातांचा स्पर्श लागणं. तुझ्या वेणीला दातात पकडलेलं क्लिप लावणं आणि माझ्या मनात तुझ्या दाताचं ओरखडणं दिसणं. क्लिपला तू घेतला असं चावा, क्लिपला घेतला असं तू चावा, माझं मन झालं तुझ्यासाठी हवा हवा. क्लिपच्या आतमधली स्प्रिंग माझ्या प्रेमाचं त्याच्यावर स्क्रू, क्लिपच्या आतमधली स्प्रिंग माझ्या प्रेमाचं त्याच्यावर स्क्रू. तुझी वेणी आता फिरत आहे मी वनवन, तुझी वेणी आता फिरत आहे मी वनवन, माझं प्रेम घे आणि माझ्या हाताने तुझ्या वेणीला लावू दे चाफाकळीचं फुल. तुझी वेणी आता फिरत आहे मी वनवन, माझं प्रेम घे माझ्या हाताने तुझ्या वेणीला लावू दे चाफाकळीचं फुल. तुझ्यामुळे वाढू दे माझ्या वंशातलं कुळ, तुझ्यामुळे वाढू दे माझ्या वंशातलं कुळ. तुझ्या चलनात होतो मी चावरा बावरा, तुझ्या चलनात होतो मी चावरा बावरा, आणि तुझ्या प्रेमासाठी झालोय मी आता हावरा, तुझ्या प्रेमासाठी झालोय मी आता हावरा. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना ही कविता पाठवा, कारण की जे मित्र असे चालत असतात, जे मैत्रिणी चालत असतात आणि अशा व्यक्तीची वाट पाहत असतात आणि त्या व्यक्तीला पाहताच त्यांच्यावर कसं तिच्यावर प्रेम होतं आणि प्रेम होताच तिला ते कसे सांगत असतात. ही कविता चालताना जी व्यक्ती चालत असते तिच्यावर माझं प्रेम नक्कीच झालं त्याच्यावरच ही लिहिली आहे आणि तिला बोलण्याचा प्रयत्न तो करतो आणि त्याच्यावरच एक कविता लिहिली आहे. तर प्लीज सगळ्यांना पाठवा, like, share and subscribe. Thank you so much.